वाडिया पार्क येथे दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी मैदानाची पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केली. यावेळी आयोजक आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी उपमहापौर गणेश भोसले, मनपा आयुक्त यशवंत डांगे, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले, माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे, माजी नगरसेवक सुभाष लोंढे, पैलवान अनिल गुंजाळ, निखिल वारे, बाळासाहेब पवार, मनीष साठे, ज्ञानदेव पांडुळे, पैलवान संतोष भुजबळ, शिवाजी चव्हाण, अभिजित खोसे, शिवाजी कराळे, गुड्डू खताळ, अतुल कावळे, दादासाहेब पांडुळे, देवा शेळके, संपत नलावडे, महेश लोंढे आदी उपस्थित होते.
एक आनंद आहे आमच्या आपल्या सर्वांनाच. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आमदार संग्राम भैया जगताप आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगला पुढाकार ह्या महाराष्ट्र केसरीच्या आयोजनाबद्दल घेतलेला आहे. यातून एक मागच्या काळामध्ये मला वाटतं 2 वर्षापूर्वी इथे हौशी कुस्ती स्पर्धा झाल्या होत्या. त्यावेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आजचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी समारोपावर आले असताना आपण त्यांना मागणी केली की त्या स्वतंत्र कुस्ती स्टेडियम असावं, वाडिया पार्कची दुरुस्ती असावी. मला वाटतं राज्य सरकारनं आपला संपूर्ण 50 कोटी ना, 50 कोटी रुपयाचा आराखडा मंजूर केला आहे आणि 20 कोटी रुपये त्यातले आता उपलब्ध होत आहेत. स्वतंत्र कुस्तीचा आखाडा तयार होतोय, स्वतंत्र बॅडमिंटन आणि टेनिस कोर्ट तयार होत आहेत, 400 मीटरचा सिंथेटिक ट्रॅक तयार होतोय आणि आणखीन काही निधी लागला मिळेल ना. पण एक चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुल नगरवासींच्या सेवेमध्ये आम्ही उपलब्ध करून देतोय. त्या दृष्टीने जे महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरत आहे ते त्याचं पहिलं पाऊल आहे.
29 जानेवारी 2025 रोजी सुरू होत असणाऱ्या महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेकरता आजच या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांनी आज मैदानाची पाहणी केली, नियोजनाची पाहणी केली आणि निश्चितच चांगल्या स्पर्धा झाल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरी होती म्हटल्यानंतर राज्यातले एक या कुस्ती क्षेत्रामधले अनेक मल्ल असतील किंवा क्रीडा क्षेत्रामधले क्रीडाप्रेमी मंडळी असतील, हे सगळेच या स्पर्धेकरता राज्यातून सहभागी होणार आहेत आणि म्हणून त्यांचा सहभाग होत असताना आपल्याला जिल्ह्याचं नाव लौकिक हे चांगल्या प्रकारे असलं पाहिजे. त्याच्याकरता त्यांनी पाहणी देखील केलेली आहे आणि वेगवेगळ्या सूचना देखील या नियोजनाकरता त्यांच्याकडनं आलेल्या आहेत. निश्चितच या स्पर्धा उत्तम कशा होतील आणि एक प्रत्येक पैलवानाला एक चांगल्या प्रकारे याच्यातून तो इथून घेऊन जात असताना ह्या कुस्ती क्षेत्रातलं एक चांगलं ज्ञान अजून कसं घेऊन जाईल याच्यामध्ये बारकाईने लक्ष देण्याचं काम आमच्या सर्व संघटनेच्या वतीने केलं जाईल, अशी एक खात्री, विश्वास त्यांना देण्यात आलेला आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.